Hello, hi friends, welcome to new blog. आणि आज आहे संक्रांत आणि संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज ॲक्च्युली आम्हाला नाही करायचं आहे पूजा वगैरे, त्याच्यामुळे मी सुगडी वगैरे नाही पूजलेत. पण आम्ही काय नाही, सकाळपासून मस्त पुरणपोळ्यांचा पुरणपोळ्या केलेल्या, बटाट्याची भाजी, वरण भात, आमटी, पु पुरणाची आमटी, तर ते सगळं केलं, <laughs> जेवलो वगैरे. आणि आता मी माझं असंच कबड आज सुट्टी आहे, घरी आहे, तर म्हटलं कबड लावू. आणि आरुष आणि नितेश गेले आहेत पतंग उडवायला, संक्रांत येतात, तर ते लोक टेरेसवर उडवत आहेत, तर मला बोलले तू पण ये, तर मी आता चालले, तर चला तुम्हाला पण दाखवतो. तर चला मी आता टेरेसवर जाते, चावी घेत होती कारण मला माहिती नाही त्यांनी नेली की नाही चावी, त्याच्यामुळे. आणि चला आता आपण जाऊ टेरेसवर. लिफ्ट लिफ्ट येते.
खूप उंचावर गेली अगं पतंग.
खरंच?
हो.
तर मी मस्त काइट्स घेऊन आली आहे बघा, वेगवेगळे तीन. आणि ह्याला काय बोलतात, मांजा ना?
मांजर.
मांजा नाही आहे हा, थ्रेडच आहे, थोडा जाड थ्रेड आहे, मांजा भेटत नाही. आले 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 आले. ऊन आहे ना, मग कॅप नाही ह्याची आणली?
तो सावलीत नाही, तो सावलीमध्ये असेल. आरुष तू इकडे सावलीत आता.
बापरे, बरंच ऊन आहे रे बाबा, किती दिसतंय काय माहिती, किती दिसतंय काय माहिती.
किती लांब गेले बघ.
हा कुठला थ्रेड आहे?
आपण आणला ना काल नितीश.
सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा आमच्याकडून.
माझ्याकडून पण सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
आरुष विश कर.
आरुष आरुष तू पण बोल.
मस्त आहे ना हे?
हा मारू आपण दोघे.
आरुष फाटलेल दिसत नाही रे फोनमध्ये. नाही, फोनमध्ये नाही दिसत आहे. एवढी कशी उंच जाते?
हवा.
हा नाही नाही लागली, पडली पडली त्याची पडली. कोणाची आहे ती?
हा एक पडली पतंग.
नाही नाही नाही,
कोणाची तरी आहे एक उंचावर.
तुम्हाला किती दिसतंय माहिती नाही.
उन्हामुळे काय दिसत नाही.
कोमल मस्त उडते पतंग. हा.
मी नाही उडवायची कधी, पण मला मजा येते. अरे खाली आली, खाली आली. घे, घे, तुझ्या अंगावर घे, तुझ्या अंगावर घे, तुझ्या अंगावर वर जा.
उचल आरुष.
हा टिबल चोबल गाठी बांधली.
फोनमध्ये नाही दिसत आहे पण पतंग.
ही अशी उडवताना दाखवायची.
बघू बरं.
आमची पतंग उडाली.
गाठी बांधल्या ती पाच सहा गाठी बांधलेल्या.
बघू बरं, बघू. आता आम्ही नवीन नवीन काईट्स आणले ना आरुष.
हो, आणि खूप मजा येणार.
मजा येणार. हा, तुला येते का उडवायला? येते का? चल.
होता.
<laughs> नाही येत ना उडवायला? ए नाही येत, नाही येत मला तर नाही येत बाबा. नानी पण उडवत. उडवा. नानी एक्सपर्ट आहेत, एक्सपर्ट. मी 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 अशी करते. नानी पकडा. नाही, मी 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 आरुष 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 मी.
ए आरुष थांब, मांजा येतो हा. हे आरुष आले बघ, गुंडाळ इकडे इकडे पुढे आरुष. दे मी गुंडाळ तुला.
हाताला कापेला.
आरुष थांब ना.
आरुष मी उडवते ना. ए लागेल डोक्याला.
आरुष दोन मिनिटं.
ए उडाली पतंग, उडाली. मस्त उडते ना.
खोटं बोलते.
हा, ट्युशनला बोलवलंय टीचरने. नाही रे, मला हळदी कुंकूला बोलवलंय.
हा मग दिवा ना या.
पहिले उडालेलं होते, मला वाटलं उडाले नाही उडला, आता लगेच उडाले.
हम्म, कारण ही पेपरची आहे ना, प्लास्टिक नाही आहे, पेपर आहे.
याच्या आधी तीन गेले, चौथं.
हम्म.
आगे आगे आगे.
मांजा बांधण्यामध्येच अर्धा वेळ गेला.
म्हणजे मस्त पतंग उठू उडवून झाली आहे आणि हवा गेली आता, त्याच्यामुळे ना सारखं ते खाली पडतंय, त्याच्यामुळे आता म्हटलं बस झालं. आणि एवढ्या आणल्यात आणि आता सात वाजले संध्याकाळचे आणि सनसेट पण झालाय. तुम्हाला दाखवते बॅक, किती सुंदर हाजी मलंगचं डोंगर दिसतंय आणि क्लायमेट बघा किती मस्त. हे बघा किती मस्त ऑरेंज ऑरेंज झालंय सगळं, सनसेट झालंय आणि खूप मस्त वाटतंय. हे बघा. आणि आता आम्ही घरी जाऊ, सगळे पक्षी पण चालले घरी. हा खूप मस्त वाटतंय. चला बाय बाय. आम्ही पण आता घरी जाऊ आणि एक दोन ठिकाणी मला हळदी कुंकवाला बोलवलं आहे, मग मी तिथे पण जाईन आणि शूट केला तर दाखवेन. चला bye bye. Hi hello friends, तर उद्या आहे वेनसडे आणि आरुषचं स्कूल आहे, तर त्याच्या टिफिनसाठी मी डोसेचं टाकते. तर मी जे रेग्युलर डोसे आहेत त्याच्यापेक्षा हे हेल्दी डोस्यांचं टाकते. तर हे इडली रवा जो आपला डीमार्टमध्ये वगैरे भेटतो, कुठेही किराणा दुकानामध्ये पण भेटतो, तो मी दोन वाटी घेतला आहे. आणि ह्याच्यामध्ये दीड वाटी मूग, छोटी एक वाटी मसूरची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ. तर हे सगळं तिन्ही मी असं घेतलं आहे. आणि मी आता हे सगळं एका मोठ्या टोपात भिजत टाकणार आहे, म्हणजे धुणार आहे दोन वेळा आणि मग भिजत टाकणार. आणि सकाळी उठली की ह्याच्यामध्ये दोन मिरच्या आणि थोडासा आल्याचा तुकडा आणि दोन लसूण टाकून मी मस्त बारीक डोस्यासारखं वाटून घेणार. आणि उद्या मी तुम्हाला डोसे पण दाखवते. तर मी आता भिजत टाकत होती म्हणून तुम्हाला दाखवलं. तुम्ही पण नक्की करून बघा, खूप क्रिस्पी डोसे होतात. तर चला मी आता भिजत टाकते आणि उद्या आपण भेटू. Bye bye, good night. तर आता मस्त मी धुवून घेतलं सकाळी आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन लवंग टाकल्यात. लवंगने टेस्ट छान येते डोस्यांची, थोडंसं वेगळं टेस्ट येते. आणि मिरची, लवंग आणि थोडंसं आलं टाकलं की टेस्ट खूप छान येते. तर ह्याच्यामध्ये मी आता पाणी टाकते आणि मस्त दोन ते तीन पाण्याने मस्त धुवून घेतलं आहे. आणि ह्याच्यामध्येच मी आता हे इडली रवा टाकते आणि सगळं मस्त भिजेल. आणि त्याच्यानंतर सकाळी आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर मी आता हे बघा हे असं करून भिजत टाकते आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी मेथी टाकणार आहे. मेथीने कसे डोसे छान क्रिस्पी आणि छान होतात आणि लवकर पीठ वर येतं, कारण आता थंडीचे दिवस आहेत तर पीठ यायला थोडा वेळ लागतो. त्याच्यामुळे मी आता हे बघा हे वरचं जे पाणी आलंय ते काढून परत एकदा टाकेन आणि त्याच्यामध्ये थोडीशी मेथी टाकेन. तर चला आपण उद्या भेटू, बाय बाय. हे बघा मी काल जे डोसाचं बॅटर दाखवलेलं तुम्हाला, हे भिजत टाकलेलं, किती छान डोसा झालाय बघा, एकदम क्रिस्पी डोसा झालाय. आणि ही खोबऱ्याची चटणी नारळाची आणि हे पीठ आहे मूग, मुगाची डाळ, थोडीशी मसूरची डाळ आणि हे हे बघा पीठ सकाळी वाटून घेतलंय आणि थोडंसं चिमूटभर सोडा टाकलाय आणि मीठ, बाकी काय नाही टाकलं ह्याच्यामध्ये. आणि थोडं किंचित तेल टाकायचं डोसे करायच्या वेळेस. आणि आता मी तुम्हाला डोसा काढून दाखवते. हे बघा डोसा काढताना कधी पण आहे ना असं पुसून घ्यायचं. मी टिश्यू, ओला टिश्यू पेपर घेतलाय आणि थोडं तेल. तर आता मी डोसा टाकते, तवा चांगला तापलाय. हे बघा मस्त डोसा निघालाय. आणि आता तुम्हाला क्रिस्पी हवा हवा असेल ना तर तेल टाकू शकता किंवा बटर आणि तूप पण लावू शकता, बटर लावू शकता. तर आता हा मस्त क्रिस्पी झाला ना, खूप छान लागतो. हे बघा एकदम क्रिस्पी झाला.
आणि चिटकत पण नाही, लगेच निघतात. हे बघा किती सुंदर डोसा निघालाय. तर तुम्ही पण नक्की करा मुगाच्या मुगाचे डोसे. कोथिंबीर पण कापून टाकू शकता आणि इवन तुम्ही ह्याच्यावर उत्तप्पा पण करू शकता, गाजर वगैरे टाकून. तर चला आम्ही आता नाश्ता करतो आणि मग मी तुमच्याशी बोलतो. तर हा छोटासा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.